जर मी तुम्हाला सांगितलं की पुढच्या 2-3 वर्षात महाराष्ट्रातील हजारो शाळा बंद होतील आणि शेकडो शिक्षक अतिरिक्त ठरवले जातील आणि तुमच्या मुलांचं शिक्षण हे श्रीमंतासाठी राखून ठेवलेला महागडा माल होईल, तर? होय, आज आपण त्याच वास्तवाच्या उंबरठ्यावर उभे आहोत. प्रिय शिक्षकांनो, पेटून उठा. हो, आज पेटून उठायलाच हवं, कारण आता प्रश्न फक्त आपल्या अधिकारांचा नाही, आता प्रश्न आपल्या अस्तित्वाचा आहे. प्रश्न आपल्या पेशाच्या मानसन्मानाचा आहे. प्रश्न आहे शिक्षण व्यवस्थेचा भविष्य. असे वेगवेगळे मेसेजेस आज व्हॉट्सअपवरती स्प्रेड होत आहेत. आज शासन व्यवस्था शिक्षकांना शत्रूसारखी वागणूक देऊ लागली आहे. एकीकडे शिक्षणाची दिशा दिशा कोलमडत चालली आणि दुसरीकडे शिक्षकावरच दोष टाकले जात आहेत. पण आता शांत बसून चालणार नाही, तटस्थ राहून चालणार नाही. वेळ आली आहे आपल्या एकजुटीच्या ताकद राज्याला दाखवण्याची. हा असा का पेट उठला असेल याचं संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता शिक्षक पेशाचा अपमान म्हणजे कूटनीतीचा काळा खेळ आहे. शिक्षक नेमणुकीपासून आजपर्यंत आपल्यावर म्हणजे शिक्षकावर एकामागून एक नवे प्रयोग करून झाले. कधी शिक्षण सेवक, कधी वस्ती शाळा शिक्षक, कधी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी, कधी सेवानिवृत्त शिक्षकांना तासिका आणि आता पुन्हा तासिका पद्धतीचा खेळ. हे काय आहे? हे फक्त एकच आहे, नियमित शिक्षक नेमणुकी थांबवण्याची कूटनीती आहे. मग आपण कोण? पुन्हा तोच, नाही मागता येत भीक तर मास्तर की शीख. असं चालणार नाही. आपण ज्ञान देतो, समाज घडवतो, मूल्यमापन करतो, त्याग करतो आणि शासन मात्र डोळे कान बंद करून बसलेलो. थोडासा इतिहास बघूया. NCT, RTE आणि टेटचा इतिहास काय आहे आणि आजची टोकाची चूक काय आहे? चला थोडक्यात इतिहास बघू. 1993 साली NCTची स्थापना झाली. D.Ed व B.Ed पात्र असलेल्या शिक्षकांची लेखी प्लस मौखिक परीक्षा घेऊन नेमणुका होत होत्या. आणि 2009 साली RTE act पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी TET पात्रता सुचवली गेली आणि 2013 महाराष्ट्र सरकारने RTE स्वीकारली, तेव्हापासून TET द्वारे नेमणुका सुरू झाल्या. आता महत्वाचा मुद्दा, 2013 पूर्वी देशातील कुठल्याही राज्याने TET बाबत अट्टहास केला नव्हता. म्हणजे TET सक्ती ही नवीन गोष्ट आहे. मग आज सेवेत असलेल्या लाखो शिक्षकावर TETची सक्ती का? ही तर असंवैधानिक गोष्ट. शासनाला हे माहीत आहे, पण शासन मौन आहे.
का? शिक्षकावर अन्याय जुन्या पेन्शनपासून अशैक्षणिक कामापर्यंत आहे. जुनी पेन्शन मिळत नाही, संच मान्यता लागू करताना शिक्षकावर अन्याय, शिक्षकासाठी 10 20 30 लागू नाही, अशैक्षणिक कामाचा डोंगर आणि गुणवत्तेसाठी दोष मात्र केवळ आणि केवळ शिक्षकावर. सांगा तुम्ही, म्हणजे एकीकडे शिक्षकांना कोंडीत पकडा आणि दुसरीकडे समाजाला सांगा शिक्षक गुणवत्तेला जबाबदार. हे धोरण म्हणजे शिक्षण व्यवस्थेचा पाया खिळखिळा करण्याचा प्रयत्न आहे. बघा शिक्षकांना, 15 मार्च 2024चा शासन निर्णय शिक्षण व्यवस्थेचा अंत आहे. कसं आहे आता आपण पाहूया. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुमच्या शिक्षक मित्रांना शेअर करा. शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024ला एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयाने राज्यातील हजारो शाळा थेट संकटात आल्या. म्हणून 5 डिसेंबर 2025 पर्यंत 9वी 10वीचे फक्त काही शिक्षक ठेवले जातील, बाकी अतिरिक्त 6वी 8वीमध्ये हजारो शाळांमध्ये फक्त 1-2 शिक्षक राहतील. 5वीच्या वर्गात शिक्षकच नसण्याची वेळ 4 ते 5 हजार शाळावर. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक मिळून 20 ते 25 हजार पदे अतिरिक्त आहेत. माझ्या शिक्षक बांधवांनो, हे फक्त अतिरिक्त नाही तर शाळा बंद करण्याची योजना आहे. रात्र शाळामध्ये 25 ते 30 बंद होतील. गाव तांड्यावरील 18,000 शाळा बंद होतील आणि मग काय उरेल? सामान्य माणसाला न परवडणारे इंग्रजी माध्यम शिक्षक. शिक्षण गरीब कुटुंब, शेतकरी, मजूर, अतिशय गरीब घटक यांना काय? त्यांच्या मुलांचं शिक्षणाचं कुठे जायचं? शिक्षण हे संविधानिक हक्क आहे आणि शासन ते हळूहळू महाग करत आहे. आता एका शिक्षक आमदार अभ्यंकरांचे यांचे स्पष्ट इशारा आज देण्यात आलेला आहे आणि ते म्हणतात की 5 डिसेंबरला शाळा बंद ठेवा, आवाज बंद ठेवू नका. शाळा, संस्था, शिक्षक, पालक सर्वांनी उठून उभं राहा. हा फक्त शिक्षकांचा लढा नाही, हा शिक्षण वाचवण्याचा लढा आहे. बघा शासनाची भूमिका काय या बाबतीत आणि tet आणि संच मान्यतेबद्दल त्यांचे तर्क वेगवेगळ्या पद्धतीने. आता प्रश्न पडतो, मग शासन हे सर्व काय करत आहे? परीक्षा का, सक्ती का, बदल का? त्याचा अधिकृत तर्क असा सांगितला जातो की शासन सांगते शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी परीक्षा आवश्यक आहे. बरोबर आहे. tet ही राष्ट्रीय परीक्षा आहे, आंतरराष्ट्रीय स्पर्धा वाढली आहे, त्यामुळे शिक्षकांची गुणवत्ता तपासणे गरजेचं आहे. ऐकायला बऱ्यापैकी मोठं आणि भारी वाटतं, पण प्रत्यक्षातील प्रश्न वेगळाच आहे. पहिला प्रश्न बघा, फार कॉमन आहे. गुणवत्ता वाढवायची असेल तर शिक्षकावरच परीक्षा का? शाळांचे पायाभूत सुविधा सुधारा, तांत्रिक साधने वाढवा, क्लासरूमचा तुटवडा भरा, शिक्षकांची संख्या वाढवा. हे का करत नाही?
दुसरा प्रश्न सांगण्यापूर्वी हा व्हिडिओ शेअर करा. 2013 पूर्वी शिक्षकांना tet नव्हती, मग आज अचानक सक्ती का? हे शिक्षकावर अन्याय नाही का? तिसरा प्रश्न सांगण्यापूर्वी जर या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. शिक्षकांची गणना करून अतिरिक्त हा शिक्का का? कोणत्या आधारावर, कोणाच्या सल्ल्यावर? शासन म्हणते विद्यार्थी संख्या कमी होते म्हणून शिक्षक कमी करा. बघा बरं प्रश्न. मग सरकारला विचारू, विद्यार्थी संख्या कमी का होते? म्हणजे शाळा बंद करा की शाळांचा दर्जा वाढवा? विद्यार्थी कमी झाले तर शिक्षक कमी करायचे की कोणत्या तर्कशास्त्राची व्याख्या आहे? सांगा बरं. चौथा मुद्दा, tet ही नवीन शिक्षकांसाठी पात्रता परीक्षा आहे, सेवेत असलेल्यांसाठी नाही. हे केंद्राच्याही नियमातही स्पष्ट आहे. मग शासन कसल्या आधारावर जुन्या शिक्षकांना tet लादत आहे, केवळ सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरवर? खरं काय, शासनाची भूमिका या ठिकाणी पातळ पडते. कारण शिक्षक कमी करण्याची तयारी, शाळा एकत्र करण्याचा प्रयत्न, अनुदानित शाळा कमी करून इंग्रजी माध्यमाला बाजार मिळवून देण्याचा हेतू. कमी शिक्षक कमी खर्च, शिक्षक वर्ग कमी, विरोध कमी, हेच खरी कारण आहे. मग शासन कागदावर सांगतं गुणवत्ता वाढवत आहोत, पण जमिनीवर दिसतं काय? शाळा बंद करत आहोत, शिक्षकांना घेरत आहोत आणि सार्वजनिक शिक्षण कमजोर होत आहे. आता बघा, सर्वात महत्वाचं, संच मान्यता म्हणजे शाळा बंद करण्याचे एक शस्त्र आहे. बघा, संच मान्यतेचे हे धोरण म्हणजे शिक्षक कमी करा, वर्ग बंद करा, शाळा एकत्र करा, ग्रामीण आदिवासी भागात शाळा हळूहळू संपवा आणि मग उरलं काय? मग इंग्रजी माध्यमाचे बाजार मांडवा. म्हणजे शिक्षण हा घोषणापत्राचा मुद्दा नाही, तो आता व्यवसाय केला जातोय. यावर जरा आपण आवाज उठवला नाही तर पुढच्या 10 वर्षात शासकीय अनुदानित शाळा इतिहासात जमा होतील. बघा, आता 5 डिसेंबर अस्तित्वाची लढाईची सुरुवात का आहे? तर 5 डिसेंबर हा संप नाही, हा इशारा आहे, हा आवाज आहे, ही क्रांतीची सुरुवात आहे. ज्या पद्धतीने नाशिक, मुंबई, पुणे, नागपूर प्रत्येक जिल्ह्यातून इव्हाना संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून आवाज येतोय. काय येतोय? शिक्षण वाचवा, सांच मान्यता मागे घ्या, शाळा वाचवा, शिक्षकांचा अपमान बंद करा. आपण एकत्र आलो तर शासनाला निर्णय बदलायला लागेल. बघा, तर जितके आपले शिक्षक मित्र असतील तेवढ्या शिक्षकांना हा व्हिडिओ जर आहे ना स्प्रेड करा. प्रिय शिक्षकांनो, आज नाही उठलो तर उद्या उशीर होईल. आपल्या पेशाचा मान, आपल्या विद्यार्थ्यांचं भविष्य, आपल्या शाळांचं अस्तित्व सगळं पणाला लागलं आहे. तर घ्या हातात मशाल, छाती ताणून उभे राहा, आवाज बुलंद करा आणि 5 डिसेंबरला राज्याला दाखवा शिक्षक एकदा पेटले तर काय करू शकतात.
नमस्कार मंडळी, आपण शिक्षक आहोत, शांत दिसतो, पण अन्याय झाला की इतिहास बदलण्याची ताकद आपल्यात आहे. जय शिक्षक, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ जितका लवकर आपल्याला स्प्रेड करता येईल तेवढा लवकर आपण स्प्रेड करावं आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्यावं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.